लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
संगमनेर तालुक्यातील कौठे कमळेश्वर या ठिकाणी साई भक्तांना लुटल्याची घटना घडली आहे. साई दर्शनासाठी आलेले रायगड अलिबाग येथील अभय ठाकूर, गणेश मिस्री, राजेंद्र ठाकूर, प्रवीण नाईक, अजय चौलकर, जयेश कोडे, ऋषिकेश पडवळ या साई भक्तांच्या गाडीला चोरट्यांनी त्यांची गाडी आडवी लावून लुटलंय. अज्ञात पाच ते सहा जणांनी इर्टिका गाडी रोडला आडवी लावून गावठी पिस्तूल आणि चाकूचा धाक दाखवून या भाविकांना लुटल्याची घटना घडली आहे. तर त्यांचा मोबाईल आणि रोकडही लंपास केली आहे. कौठे कमळेश्वरचे माजी सरपंच नवनाथ जोंधळे यांनी या साई भक्तांना सहारा दिल्यामुळं पुढील मोठा अनर्थ टळलाय. त्यानंतर जोंधळे यांनी घटनेची माहिती तालुका पोलिसांना दिली, तर तालुका पोलीसही घटनास्थळी पोहोचले.
आम्ही रायगड अलिबागवरून आलो होतो शिर्डीसाठी, साईबाबांचं दर्शनसाठी. आमच्या इकडनं पायी पालखी आलेली आहे, त्यांना जॉईन होण्यासाठी आलेलो होतो. तर इथे संगमेश्वर रोडवरून आम्ही कवठे कमलेश्वरच्या इथे आल्यानंतर काही लुटारूने आमच्या गाडीला पुढे गाडी आडवी लावली आणि आम्हाला पूर्ण त्यांच्या हातामध्ये सगळ्यांच्या पाच आणि ड्रायव्हर असे सहा जण होते ते, आणि त्या प्रत्येकाच्या हातामध्ये कोयते होते, चॉपर होते आणि गावठी पिस्तूल होते. याचा धाक दाखवून आम्हाला पूर्ण गाडी उघडण्याचा प्रयत्न केला. आम्ही दरवाजे उघडले नाही तर त्यांनी कोयत्याने पूर्ण आमच्या गाडीच्या काचा फोडल्या आणि आमच्या याच्यात असणाऱ्या आम्ही सहा जणांना आम्हाला पूर्ण मारहाण केली. आमच्याजवळ असणाऱ्यांचे आमचे स्वतःचे सगळ्यांचे खिशातून जी कॅश होती जवळजवळ तीस चाळीस हजार रुपयाची कॅश होती ती घेऊन गेले. एकाची एक अंगठी गेली, एकाची चैन गेली आणि दोन बॅग ते स्वतः घेऊन गेले तिकडे. पण आम्ही त्या वाच लायसन आमच्या ड्रायव्हरचं पॉकेट म्हणजे त्याच्यामध्ये त्याचं लायसन होतं, त्याच्यामध्ये आधार कार्ड होते, त्याचं पॅन कार्ड होतं, सगळं ते सगळं होते, पैसे होते त्याच्यामध्ये.
आणि पॉकेट लायसन वगैरे,
रोख रक्कम किती होती तुमची?
एकूण सगळी रोख रक्कम तीस ते चाळीस हजार रुपये सगळी गेलेली आहे आमची.
हां
आणि आणि सोनं गेले, अंगठी गेले, चैन गेलेली आहे.
आणि सोनं.
हां हां
आणि आम्ही वाच आमचा आमचा जीव वाचवण्यासाठी आम्हाला एक लाईट दिसला इथे.
हो.
सुदैवाने ते सरपंचांचं इथलं घर होतं, ते सरपंच आहे तिथे, ते नाव काय आम्हाला नवनाथ नवनाथ जोंधळे साहेब. आणि त्यांच्या तिथे आम्ही गाडी गेटमध्ये गाडी घुसवली लाईट दिसला म्हणून. आणि आणि ते आमच्या काचा फोडत असताना गाड्यांवर कोयते मारत असताना त्यांना आवाज गेला, त्यांची फॅमिली ते गेटवर आली आणि त्यांनी आवाज दिला आणि त्या आवाजामुळे ते पळाले आणि त्यांच्यामुळे आमचा जीव वाचला. आम्ही त्यांचे आभार ऋण मानतो की त्यांच्यामुळे आम्ही जिवंत राहिलो.
आभार.
आमच्यावर कोणाला साधारण साडेपाचची वाजता ही घटना घडलेली आहे. एक अर्धा किलोमीटरच्या इथे तीच गाडी उभी होती, इर्टिगा व्हाईट कलरची, आणि समोर इकोवाला होता.
घाटामध्ये घाटात घाटात
तर त्यांचं सुद्धा तिथे काहीतरी चाललेलं होतं, पण आम्हाला काय त्याची कल्पना नसती. त्यांना आम्हाला वाटलं हे लघवीला वगैरे उतरले असतील, त्यांना आम्ही ओव्हरटेक मारून पुढे आलो आणि त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला इथे ओव्हरटेक मारून आम्हाला अडवलं आणि पूर्ण लुट आम्हाला लुटलं.
आडवी गाडी त्याने.
आणि त्यांनी पूर्ण आम्हाला त्यांच्या हातामध्ये पूर्ण हत्यारं होती, मराठीमध्ये बोलत होते ते होते ते पाची सहा जणं, आणि फक्त डोकं त्यांनी तोंडाला फडके बांधलेले होते.
आमच्या कवठे कमळेश्वर गावामध्ये रायगड अलिबागवरून आलेल्या साईभक्तांना या ठिकाणी लुटण्यात आलं. ही अतिशय निंदनीय आणि दुर्दैवी घटना आहे. त्यांचे बिचाऱ्यांचे प्राण वाचले तरी माझी प्रशासनाला आणि आदरणीय गृहमंत्र्यांना माझी एक विनंती आहे की आपण या रोडवरती अशा वारंवार घटना घडतात. आमच्या गावाच्या खिंडीमध्ये, घाटामध्ये आणि ह्या रोड थोडासा सुनसान असल्यामुळे पहाटे चार ते सहा वाजेपर्यंत या अशा घटना घडतात. त्यामुळे माझी यांना विनंती आहे की आपण प्रशासनाला सांगून इथे यांचा बंदोबस्त करावा आणि यांच्यावरती कारवाई करावी. संगमनेर ते शिर्डी रोडला कवठे कमळेश्वर गावामध्ये पहाटे साडेपाच वाजेच्या दरम्यान रायगड येथील साईभक्तांना काही लुटारूंनी लुटण्याचा प्रयत्न केला. त्याचे त्या लुटारू त्या रायगडचे जे साईभक्त होते त्यांनी बचावासाठी आमच्या माझ्या घराकडे गाडी वळवली आणि लुटारूही त्याच्या पाठीमागे आले. पाठीमागे आल्यानंतर त्यांची धरपकड चालू होती, तेवढ्यात मी बाहेर आलो आणि त्यांना मजाव करून त्यांना पळून लावलं. आणि मी पहाटे साडेपाच पावणे सहा वाजता आमचे अहिल्यानगरचे भाग्यविधाते आमचे आधारस्तंभ आदरणीय सुजयदादा विखे पाटील यांना फोन केला. त्यांनी यंत्रणेला तत्काळ कळून घटनास्थळी पाठवलं. त्यानंतर आमचे तालुक्याचे आमदार भाग्यविधाते आदरणीय अमोलभाऊ खताळ यांनाही आम्ही कळवलं असता त्यांनीही यंत्रणेला फोन करून तत्काळ घटनास्थळी पाठवलं. आणि त्यांचे फोन झाल्यानंतर आपल्या तालुक्याचे डी वाय एस पी आदरणीय सोनवणे साहेब तेही या ठिकाणी घटनास्थळी तत्काळ हजर झाले. त्यानंतर आपल्या तालुक्याचे ग्रामीणचे पी आय साहेब डुंगणे साहेब तेही घटनास्थळी हजर झाले. त्यांनी पंचनामा करून आरोपींना तात्काळ अटक करण्याचं आश्वासन दिलं. त्याबद्दल मी अमोलभाऊ खताळ तसेच आमचे मार्गदर्शक सुजयदादा विखे पाटील तसेच डी वाय एस पी साहेब आणि पी आय डुंगणे साहेब यांचे सर्वांचे आभार मानतो, धन्यवाद देतो. त्यांनी घटनास्थळी तत्काळ येऊन आणि पंचनामा केला.
पोलिसांनी रात्रीच्या वेळी गस्त घालून या लुटारूंचा बंदोबस्त करावा अशी मागणी माजी सरपंच नवनाथ जोंधळे आणि सामाजिक कार्यकर्ते गणेश वराडे यांनी केली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.